अंबे माता की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्रीची तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. मा चंद्रघंटाची आपण सेवा करतो ह्या दिवशी आणि त्यांचा मंत्र आहे ओम ह्रीम शक्तये नमः. आणि आजचा रंग आहे लाखाडी कलर आहे आज. आणि माताचं नैवेद्य आहे दूध. दुधाने बनवलेले तुम्ही खीर किंवा काही तुम्ही अर्पण करू शकता. दुधाचं काही पदार्थ बनवून अर्पण करू शकता किंवा दूध साखर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. मस्तकावर घंटेच्या आकाराचं अर्धचंद्र, शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला दहा हात आहेत. ह्या दहा हातामध्ये अखंड धनुष्यबाण आदी शस्त्र आहेत. वाहन सिंह आहे. संकट निवारण्यासाठी चंद्रघंटेची पूजा केली जाते. त्यांचं बीज मंत्र आहे एम श्री शक्तये नमः. माता सर्व व्यवस्थित होऊ द्या तुमच्या चरणी.
आचू.
हा कर. श्री स्वामी समर्थ.
तर आज देवीचा नैवेद्य होतं दूध, दुधाने बनवलेले पदार्थ. तर मी असं ड्रायफ्रूटचं दूध बनवलेलं, मसाला दूध. त्यामुळे माझा पण उपवास असल्यामुळे आपण उपवासाला पण ते पिऊ शकतो. तर माताला नैवेद्य अर्पण केलं. आणि मग माझी सुरुवात होते सेवेला. दुर्गा सप्तशती पाठ सेवा मी सुरुवात केली. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरिते देवी आदिशक्ती महेश्वरी योगचे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते.
स्यादिलक्षा एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंताटोपी च माळादण्डकमण्डलुरं कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित व्याकवच. ॐ अस्य चण्डिकावचाय ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अंगना सोक्तमात्रो बीजं दिगम्बथदेवस्तातुं श्री जगदम्बा प्रीत्यर्थं सप्तशती पाठ पाठङ्गत्वने जपे विनियोगः. ॐ नमः चण्डिकाय. मार्कण्डेय उवाच.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर
परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरा माता गणपा हे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरहरीश्वर वरते तारक संजीवनी. जय देवी जय देवी. वाता तुझलायचे नाही, चारी शंके परंतु न बोलवे काही, सारी विवाद करिता पडले प्रवाही, सेतु भक्तालाही पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरहरीश्वर वरते तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न
होई निजलाशा क्लेशापासून सोडी तोडी हो पाशा, अंबे तुझ वाचून कोण उर्मिलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरहरीश्वर वरते तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अंबे माता की जय.
प्रथम मी इथे स्मॅश केलेले पोटॅटो घेतले दोन, त्याच्यामध्ये एक वाटी भिजलेले साबुदाणे घातले, कोथिंबीर घातली थोडीशी चिरलेली, मिरची घातल्या दोन, बारीक अशा लांब काप करून घेतल्यात मिरचीच्या. मग एक चमचा त्यात जिरं, चवीनुसार तुम्हाला इथे मी उपवासाचं मीठ घेतलं आहे, सेंधा नमक. त्यानंतर भाजलेली शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं अर्ध वाटी मी राजगिऱ्याचा पीठ घेतले आणि एक चमचा साखर घातले आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आणि छान सर्व जे आहे मिश्रण ते छान आपल्याला पीठ कसं मळतो तसं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. बघू शकता ऑलमोस्ट रेडी झाले. आता मी एका तव्यामध्ये मी शॅलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तुम्ही ते एका पॅनमध्ये तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे आणि बघू शकता असं गोल घेऊन थोडंसं हातानेच थापून घ्यायचं आहे. थोडेसे छोटे छोटे असे थालीपीठसारखे किंवा आलू टिक्की कसे आपण बनवतो तसे आपल्याला थापून घ्यायचं आहे. थोडं पातळ थापा म्हणजे कसं क्रिस्पी होईल, कारण आपण तव्यावरती फ्राय करणार आहोत तर छान असं खरपूस रंग पण येईल आणि छान असं खायलासुद्धा क्रिस्पी कुरकुरीत लागतात. त्यानंतर पॅनमध्ये तूप गरम झाल्यावरती छान मी असं खरपूस रंग होईस तो दोन्ही बाजूला छान भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे माझी सेवा झाल्यानंतर मी छान असं आम आम्हाला सर्वांना
उपवासाचा नाश्ता बनवला. बघू शकता किती छान असं खरपूस रंग आलं, मस्त सोनेरी असं दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, खूप छान क्रिस्पी होतात. तर आता रेडी झालेत. आता मी मस्त डिशमध्ये गरमागरम काढून घेते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना स्वामी समर्थ.